याच्यामध्ये तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे आज पोलीस आयुक्ताला पत्र दिलं. सायन्स कोर मैदान येथे शिवनच प्रत्यक्ष पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी केल्यावर बावीस तारखेचा जो परवानगी दिलेला सायन्स कोरचा मंडप आहे तो काढला नाही. त्यांनी म्हटलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या प्रचाराकरिता तेवीस चोवीस चोवीस चार चोवीस आरक्षित असलेल्या सायन्स कोर मैदान यांच्या प्रचाराकरिता आयोजन करण्यात आलेली अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे सदर सायन्स कोर मैदान येथे सध्या स्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था सुरक्षित याबाबत प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बावीस चार चोवीस रोजी सायन्स कोर मैदान येथे प्रचार सभेकरिता म्हणजे राणाच्या प्रचार सभेकरिता उभारलेला भव्य मंडप स्टेज त्या संबंधित साहित्य काढून मैदान मोकळे करण्याकरिता आवश्यक पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत याद्वारे विनंती करण्यात येत आहे पोलीस आयुक्ताला, आणि जेणेकरून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहतील, शांततेचा भंग होणार नाही असं पोलीस आयुक्ताला सांगितलं आहे. तरी सीओनं सांगितलं तरी ते मंडप काढला नाही.
पत्र दिल्यानंतर पत्र दिल्यानंतर पोलिसांसोबत तुम्ही चर्चा झाली का? पोलीस काय म्हणतात?
सगळं पोलीस म्हणते तुमचा प्रचार थांबवायला सांगितलं म्हणते आम्हाला. त्या अनुषंगाने निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदरहू दिनांकास जीप सायन्स कोर amravati येथील मैदान आरक्षित असल्याचे आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही असं शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद बावीस तारखेला सांगितलं. त्यांना भाजपाला परवानगी नाकारली आहे हे स्पष्ट आहे. तरीही अरेरावी आमचा प्रचार थांबवला आहे पोलिसांनी. पोलिसांची दंडुकशाही चालू आहे. आमच्या चार घंट्यापासून आमचा प्रचार थांबवला, आचारसंहितेचा भंग केलेला आहे.
आता काय भूमिका आहे भाऊ तुमची आता?
आता घेऊ, आता धीरे धीरे समोर जाऊ.
काय प्रचार थांबवणार आहे? प्रचार तसाच इलेक्शन संपत आहे आणि इलेक्शन आयोगाच्या आदेशाप्रमाणे प्रचार संपणारच आहे. संपवायचा आणि खतम करायचा हा विषय नाही आहे. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये बच्चू कडूचे सोंग अनेकांनी पाहिलेले आहे, नौटंकी अनेकदा पाहिली आहे. आंदोलन करून कुठंतरी मीडियामध्ये चर्चेमध्ये राहणं हे त्याची सवय आहे, पण कुठं राहायला पाहिजे, कुठं विरोध करायला पाहिजे, काही घरं सोडले पाहिजे. ज्या थालीमध्ये खातो त्याच थालीमध्ये छेद पाळणं हा त्याचा धंदा झालेला आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा आज एका देशाच्या गृहमंत्र्यांची सभा आणि तेही त्यांना आय बीच्या अहवालानुसार पोलीस प्रोटेक्शनची पूर्ण रिपोर्ट घेतल्यानंतर जे महत्त्वाचं ग्राउंड आहे, जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त निर्णय घेतला ही सभा इथेच होईल, अन्यथा त्यांना कायदेशीर त्यांचं जे प्रोटेक्शन आहे, त्यांचे जे सुरक्षा दृष्टीकोन जे पालन केले जाते ते बाकी ग्राउंडवर करू शकत नाही. त्या उद्देशानं ते ग्राउंड जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी त्या त्यांच्या सभेसाठी दिला.
तुम्हाला न्यायालयात खेचण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
माझ्यावर त्यांनी सांगितलं शंभर कोटीचा दावा करणार आहे. याच्या आधी ज्याच्या आधी सांगितलं नवनीत राणाच्या पूर्ण म्हणजे मला तर त्यांनी सांगितलं खलबत्त्यामध्ये फुटाण्यासारखा कुटतो. नवनीत राणांचा बाप काढला, माझा बाप काढला, आमच्या विरुद्ध अपशब्द अनेकदा त्यांनी वापरले, अनेकदा त्यांनी कोर्टाची भाषा वापरली, दादागिरीची भाषा वापरली. मला असं वाटते मी कायदेशीर सगळ्या लढाया लढायला तयार आहे. कायदेशीर मी काम करतो आणि लोकशाहीचं पालन करतो, लोकशाहीच्या निर्णयाप्रमाणे मी चालतो आणि मला वाटते त्यांनी पण लोकशाहीप्रमाणे वागलं पाहिजे. लो लोकांच्या बहुमताप्रमाणे त्यांनी कुठलंही काम केलं पाहिजे. असं एकटं दादागिरी करून पोलिसांना मारहाण करणे, पोलिसांना हात उचलणे, कार्यकर्त्यांना मारहाण करणे हा धंदा मला असं वाटते योग्य नाही.